आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan news आणि युवाग्राम न्युज ट्वेंटी फोर प्रस्तुत रणसंग्राम लोकसभेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विशाल पाटलांनी अखेर बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे. आपल्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसचे आणि विशाल पाटील प्रेमी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, अखेर या ठिकाणी अर्ज ठेवलेला आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात या ठिकाणी विशाल पाटील आलेले आहेत.
शंभर टक्के विशाल पाटलांनी उभा राहावं ही सर्व जनतेची, सर्वसामान्यांची इच्छा होती. आणि महाराष्ट्राचा इतिहास बघितला तर हा बंडखोरीचा इतिहास आहे. अगदी वसंतदादांपासून, पृथ्वीराज बाबांपासून किंवा इतर कुठलेही मोठे नेते जे बघितले, मदन भाऊंनीसुद्धा बंडखोरी केल्यानंतरच यश मिळालं होतं. त्यामुळं वसंतदादा घराण्याच्या रक्तामध्येच बंडखोरी आहे आणि ही बंडखोरी जनतेला आमच्या पसंत आहे. आणि जनतेनं ठरवलं होतं की सांगली जिल्ह्याला वाली मिळणं गरजेचं आहे आणि तो विशाल दादांच्या रूपाने मिळतोय, हे आम्ही आमचं नशीब समजतोय. विशाल दादांनी जो अर्ज ठेवला आहे ही जनतेची इच्छा होती आणि जनतेच्या इच्छेचा त्यांनी सन्मान केला, याबद्दल दादांचेही आभार मानतो.
मात्र बंडखोरी चे इशारा याआधी विशाल पाटलांनी दिला नव्हता. एक अर्ज अपक्ष आणि दुसरा अर्ज काँग्रेसच्या चिन्हावर या ठिकाणी भरला होता. मात्र एबी फॉर्म या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिलेला नाही आहे. कुठेतरी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी या ठिकाणी विशाल पाटलांवर अन्याय केला असं वाटतंय का?
शंभर टक्के, कारण ही जागा काँग्रेसला मिळणार, कारण काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य, हा सगळा गट काँग्रेसचा असताना या ठिकाणी आत्तापर्यंत ही मागच्या दोन इलेक्शन सोडली तर दरवेळचा खासदार भारत स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचा असताना काँग्रेसला चिन्ह न देता, काँग्रेसला तिकीट न देता महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षांना तिकीट देणं म्हणजे काँग्रेसवरचा अन्यायच आहे. काँग्रेसचं चिन्ह पुसवण्याच्या मागं का लोकं लागले तेच आम्हाला कळत नव्हतं. त्यामुळं काँग्रेसवरचा अन्याय आहे, काँग्रेसनं केलेला विशाल पाटलांवरचा अन्याय आहे आणि निश्चितच सांगली जिल्ह्याच्या अस्मितेचा अपमान आहे हा. सांगली जिल्ह्यातल्या लोकांना वाटत होतं की यावेळी काँग्रेस निश्चितच विशालदादांना तिकीट देईल, मात्र मागच्या वेळेसारखं पुन्हा एकदा विशालदादा, वसंतदादा घराणं याच्यावर अन्याय केला गेला, काँग्रेसवर अन्याय केला गेला. त्यामुळे जनता पेटून उठलेली आहे आणि आता निश्चितच दादा निवडून येतील या पद्धतीने जनता कामाला लागलेली आहे.
चंद्रहार पाटलांच्या बद्दल काय सांगाल?
चंद्रहार पाटलांचा बळी दिला गेला आहे. चंद्रहार पाटलांना ही उमेदवारी का त्यांच्या गळ्यात मारली गेली आम्हाला कळत नाही आहे. निश्चितच चंद्रहार पाटील हे डमी उमेदवार आहेत आणि हे मताच्या रूपाने आपल्याला कळेलच की त्यांची फसगत का केली गेली. भाजप निवडून यावं म्हणून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली गेली की काय असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होतोय. म्हणूनच चंद्रहार पाटलांविषयी आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी अजून वेळ गेलेली नाही आहे, विनाकारण कुठेतरी मागं फरफडत जाण्यापेक्षा विशाल पाटलांच्या मागं उभं राहावं.
तुम्ही काय सांगाल?
या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना अनेक दिवसापासून वाटत होतं की या वसंतदादाच्या घराण्यातला एखादा खासदार निवडून यावा. अपघातानं दोन हजार चौदाला मोदी लाट आली, परंतु या ठिकाणी विशाल पाटलांचं नेतृत्व या ठिकाणी समोर येतंय म्हणल्यानंतर काय लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला आणि जिल्ह्यातल्या सामान्य लोकांना असं वाटायला लागलं की विशाल पाटलाचं नेतृत्व या जिल्ह्यात पुढं आलं पाहिजे. पण वरिष्ठ राजकारणाच्या खेळीमुळं या जिल्ह्यात चिन्ह चोरू चोरीला गेलेलं आहे. पण विशाल पाटलाची एक उमेदवारी सर्वसामान्य जनतेच्या मनातली उमेदवारी या ठिकाणी समोर आलेली आहे आणि विशाल पाटलाच्या धाडसाला, विशाल पाटलाच्या या ठिकाणी डेअरिंगला तरुण वर्ग सलाम केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी आता बंडखोरी करत विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि कशा प्रकारे या ठिकाणी आता तुम्ही पुढे कामाला लागणार आहात?
बंडखोरी म्हणजे स्वर्गीय वसंतदादांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलं होतं. आज विशालदादाने भाजपची जुलमी सत्ता घालवण्यासाठी काँग्रेसविरुद्ध बंड केलं नाही, महाविकास आघाडीने जो अन्याय केला आमच्या काँग्रेसप्रेमी जनतावर, दादाप्रेमी जनतेवर, आणि ज्यांना दहा वर्षे जे काँग्रेस बी जे पीचे खासदार संजय काका पाटील जे निष्फळ ठरले, त्यांना खासदारकी काय प्रश्न असतात तेच कधी त्यांनी हे केले. दोन मुद्दे उठे, कोल्हापूरचं विमानतळ आणि ड्रायपोर्ट, एकाही कोण प्रश्नावर त्यांनी सगळं यशस्वी झाले नाहीत. मग अशा माणसाला हरवायसाठी लहान मूल देखील सांगत होतं की आदरणीय विशालदाशिवाय पर्याय नाही. आणि ज्यावेळेला आमचे नेते आदरणीय विश्वनाथ कदमांनी सांगितलं, सिद्धरामय्या सत्कार केला त्यावेळेला first winning seat will be start in be Sangli, हे ज्यावेळेला सांगितलं आदरणीय विश्वनाथ कदम साहेबांनी, त्यावेळेला सांगलीतील काही नेत्यांना हितशत्रूंना पोटदुखी चालू झाली आणि तिथनं कट शिजला की विशाल पाटलांना पर्याय काँग्रेसला उमेदवार मिळवून द्यायचे नाही. त्यात चंद्रहार पाटील साहेबांचा आम्ही आदर करतो, पण त्यांचा बळीचा बकरा करण्याचं काम ह्या नेत्यांनी केलेलं आहे. पण इथं सांगलीतली स्वाभिमानी जनता आदरणीय विशालदादांचं हे बंड यशस्वी करून दादांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आमचं ठरलंय एकच वादा, विशालदादा.
आता तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, हां, मग महाविकास आघाडीचं काम करणार का विशाल पाटलाचं काम करणार?
हां, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आहे. नाही, विशालदादांचं काम करणार. आमची बंडखोरी काँग्रेस विरोधात नाही, भाजपला हरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या विरोधात बंडखोरी म्हटलं तर चालेल, पण आम्ही आदरणीय विशालदादांचं काम करणार.
जर का काँग्रेसच्या वरिष्ठांकडून कारवाई झाली तर काय?
कारवाई झालं तर आम्ही काय कारवाईला सामोरं जायला तयार आहे, पक्षाचा राजीनामा राजीनामा द्यायला पण तयार आहे. पण उद्या पक्षाला देखील कळून चल, ज्यावेळेला भारतातनं आणि सांगली जिल्ह्याचं अपक्ष खासदार म्हणून विशालदादा निवडून येतील त्यावेळेस काँग्रेस पक्ष आमच्या पाठी केले. आदरणीय नाना पटोले साहेबांनी मी पंधरा दिवसापूर्वी स्वतः फोन केला होता, त्यावेळेला त्यांनी मी स्वतः सांगितलं होतं की विशाल पाटलांची उमेदवार फायनल तुम्ही कामाला लागा. ते आमच्या प्रदेशाचं म्हणणं ऐकून आम्ही एक महिन्यापूर्वी कामाला लागलो आहे आणि आता आम्ही यातनं मागं हटणार नाही, विशालदादा खासदार करूनच थांबणार.
हा, वरून तुम्हाला सांगितलं होतं की कामाला लागा म्हणून, मग नेमकं कुठं घोडा अडलं?
हो, काय आता मला तर वाटतं की आमचे काँग्रेसचे राज्यसभा स्तरावरील नेते काँग्रेस हाताळायला नाही, ते संजय राऊत साहेबच काँग्रेस हाताळायला का असं आम्हाला वाटतंय. हे दुर्भाग्य वाटतं आमचं. ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी काँग्रेस ही मोठी केली, ज्या स्वर्गीय वसंतदादा मोठी केली, ज्या पतंगराव कदम साहेबांनी अडचणी काळात काँग्रेस मोठी केली, त्या काँग्रेस आता वाली कोण राहिला नाही असं आम्हाला वा वाटा असं वाटायलंय. पण आम्ही काँग्रेसचे जरी पदाधिकारी असलो, एकनिष्ठ कार्यकर्ते असलो, तर यावेळेला आम्ही विशालदादासोबत आहे. दादा आमचे काँग्रेसचेच नेतृत्व आहे.
पण आमची बंडखोरी या भाजपला हरवण्यासाठी आहे. कोणतंही सांगू शकेल की आगा महाआघाडीचा जो आता उमेदवार आहे त्याच्या आपण कोणतंही बी जे पीला हरवण्याचं काम होणार नाही. त्यामुळे आम्ही आदरणीय विशालदादा रूपाने एक चांगला यशस्वी युवा खासदार आम्ही या सांगलीच्या न नगरीच्या वतीने देणार आहोत.
तुम्ही काय सांगाल, मराठा समाजाचं तुम्ही मोठं नेतृत्व आहात, कशा प्रकारे तुमचा पाठिंबा कुठल्या उमेदवाराला असणार आहे?
विशाल दादा.
नेमकं विशाल दादाच का, दुसऱ्या उमेदवाराला का पाठिंबा दिला?
ह्याचं कारण एवढं असं की आर आर पाटील कुटुंब, पतंगराव पाटील, पतंगराव कदम साहेबांचं कुटुंब आणि विशालदादाचं कुटुंब पूर्ण हे राजकीयदृष्ट्या संपवावं आणि संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे यावं अशा लोकांनी विचार करून डाव टाकून सांगली विकासापासून वीस वर्षे मागे टाकलेली आहे. आणि ह्यामुळे प्रश्न असा निर्माण झाला आहे, सांगलीत कुठला नवीन कारखाना नाही, कुठला उद्योग नाही, सूतगिरणी नाही, कुठले पाण्याच्या स्कीम नाहीत, सांगलीचा कोणत्याही प्रकारचा विकास नाही. आता तर असं झाले की संपूर्ण सांगलीतल्या आणि भारतातल्या जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्या आर एस एसच्या गळ्यात घालण्याचं, घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना पुढं मुलाबाळासनी नोकऱ्या मिळणार नाही, शिक्षणही मिळणार नाही. म्हणून टोटली सांगली विकासापासून वंचित ठेवायचं आणि आमचे घर आहे सांगली, आमच्या घरातून बाहेर हाकलायचं चाललंय जनतेला आणि एक तर डाव काढायचं सांगलीवर. त्यामुळं जनता पेटून उठली, त्यामुळे आम्हाला विशालदादाच्या पाठीशी उभं राहणं आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळं आम्हाला भाग पडलं. त्यामुळे आम्ही विशालदादाला पूर्ण पाठिंबा दिला आहे आणि त्यांना निवडून आणू.
आता तुम्ही म्हणाला की तीन घराणे संपवायचा प्रयत्न कर करायला लागलेत, नेमकं कोण असा प्रयत्न करते?
कोण आहे सांगली जिल्ह्याला सगळं माहीत आहे, वेळ आली तर उघड नावसुद्धा सांगू, नाव सांगू की एक तर तुम्ही सूड उगवण्याचं काम करायला आहे ह्या घराण्यावरनं, ह्या तिन्ही सूड उगवायचं आणि संपूर्ण नेतृत्व आपल्याकडे घ्यायचं, ही जी काही पद्धत चाललेली आहे आणि डाव ठेवायचं हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळे संपूर्ण जिल्हा भावनिक झाला आणि ह्या भावनेपोटीच विशाल पाटील दोन ते अडीच लाख मतां फरकाने निवडून येतील, एवढं मी तुम्हाला खात्री घेऊन सांगतो. आणि त्यासाठी आम्ही आमची संघटनेचे चोवीस तारखेला मिटिंग बोलवलं आहे, पूर्ण त्यांना पाठिंबा द्यायचा विचार केलेला आहे, पूर्ण
म्हणजे पूर्ण तुमच्या संघटनेकडून या ठिकाणी?
हो हो पूर्ण पूर्ण पाठिंबा जाहीर करणार, पूर्ण काही अडचण येणार नाही, ॲक्टिव्ह होणार. चोवीस नंतर संघटना आमची पूर्ण ॲक्टिव्ह झाले की संपूर्ण जिल्हाभर ताणणार आणि फक्त शाहू महाराजांना पाठिंबा देणार, एवढं दोनच आम्ही काम करणार. जिकडचे तिकडं आमची संघटना आहे ते त्या त्या महाविकास आघाडीला पाठिंबा देईल बाहेरच्या जिल्ह्यात, पण सांगलीत फक्त विशाल पाटील. नो कमळ नो मशाल, ओनली विशाल दादा. विशाल दादालाच पाठिंबा राहणार.
तुम्हाला काय वाटते, विशाल पाटलांना उमेदवारी मिळणं गरजेचं होतं कारण मेरिटच्या आहे ना, नेमकं चंद्रहार पाटलांना या रिंगणात आणणं नेमकं कोण केलं असं वाटतं तुम्हाला?
हे सांगलीकरांना सर्वांना माहीत आहे, मी काय नाव घेणार नाही, पण वेळ जर आली आमच्या संघटनेत टीका केली तर नाव घेणार, त्यांच्या मतदारसंघात जाऊनसुद्धा नाव घ्यायला मागपुढं बघणार नाही.
या ठिकाणी आपण बघतोय आता संतप्त अशा प्रतिक्रिया या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या येत आहेत. विशाल पाटील समर्थक आहेत, यामध्ये सर्व पक्षी कार्यकर्ते या चर्चेमध्ये सहभागी झाले होते. विशाल पाटलांनी बंडखोरी करत या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवलेला आहे आणि या सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये विशाल पाटील आता पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहेत. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.